आपल्या विद्यालयात विश्वकवी गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांची पुण्यतिथी साजरी करत आहोत. या गोष्टीचा अभिमान खरं तर एक शिक्षक म्हणून मला आहेच की मी अशा संस्थेमध्ये काम करते ज्या संस्थेचं नावच गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांच्या नावाने, आणि याचा अभिमान तुम्हालाही असावा की आपण अशा शाळेमध्ये शिकतो ज्याच्यामध्ये ज्या शाळेला, ज्या संस्थेला गुरुदेवांचं नाव संस्थेला दिले आणि त्यांच्या नावाच्या प्रेरणेतून ही संस्था सुरू झालेली आहे. कोणतंही कार्य उगाच केलं जात नाही, त्याच्या मागं सहकारण लपलेलं असतं. आपल्या संस्थेचे संस्थापक संकल्पक आदरणीय आप्पा यांनी जेव्हा एकोणीसशे साठ साली या संस्थेची उभारणी करण्याचा जेव्हा त्यांनी विचार केला असेल तेव्हा त्यांच्या डोक्यात बरेचसे विचार होते की संस्थेला नाव कोणतं द्यावं. फक्त गुरुदेवांचीच निवड निवड त्यांनी का केली, त्याच नावाची निवड का केली? तर सांगण्याचा उद्देश असा आहे की भारतामध्ये शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे आणि ज्यांचं व्यक्तिमत्व बहुश्रुत आहे, तुम्ही भाषणात आता ऐकलंच की ते लेखक होते, कवी होते, साहित्यकार होते, उत्कृष्ट चित्रकार होते, उत्कृष्ट समालोचकही होते, परखड मत मांडणारे होते. अशा व्यक्तीच्या व्यक्तित्वाचा अभ्यास करून आप्पांनी आपल्या संस्थेला त्यांचं नाव दिलेलं आहे आणि या गोष्टीचा सार्थ अभिमान आपल्याला असायला हवा. गुरुदेवांच्या बद्दल जेवढं बोलावं तितकं कमी आहे. एक आदर्श व्यक्तिमत्व की मूल हे चार भिंती शिकू शकत नाही, निसर्गाच्या सानिध्यात निरीक्षण करून आणि अनुभव घेऊन मूल चांगल्या प्रकारे शिकू शकतं अशी त्यांची धारणा होती. आणि असंच शिक्षण मुलांना मिळावं यातून शांतिनिकेतन आणि विश्वभारतीची संकल्पना उदयाला आली आणि ते अस्तित्वात आलं. नुसतंच अस्तित्वात आलं नाही तर अतिशय चांगल्या प्रकारे ते अजूनही काम करत आहे. सगळ्या जगाला प्रेरणा देण्याचं काम या शिक्षण संस्थेनं केलं. गुरुदेवांच्या बद्दल एक प्रसंग मला असा छोटासा सांगायचा की एका एक पुस्तक काय करू शकतं, एक लेखणी एखाद्याच्या आयुष्यामध्ये कसा बदल घडवून आणू शकते. बंगालमधलेच एक गृहस्थ खूप रडत होते आणि ते शांतिनिकेतनमध्ये आले आणि त्यांना भेटायचं होतं गुरुदेवांना. ते आग्रह करत होते मला त्यांना भेटायचंय. लोक सांगत होते की आता जरा कामामध्ये व्यस्त आहेत गुरुदेव, थोड्या वेळानं तुमची भेट होऊ शकेल. पण त्यांचं रडणं बघून तिथल्या सहकाऱ्यांना राहवलं नाही आणि त्यांनी विचारलं, नेमकं इतक्या आतुरतेनं भेटण्याचं कारण काय आहे गुरुदेवांना? त्यावेळेस ते म्हटले की खूप मोठी गोष्ट आहे, माझ्या मुलीचं लग्न मी वयाच्या आठव्या वर्षी केलं, जेव्हा तिला कळतही नव्हतं विवाह ही संकल्पना काय आहे, आणि वयाच्या नवव्या वर्षी माझी मुलगी विधवा झाली. विधवा झाल्यानंतर तिच्या आयुष्यातला सगळा रस निघून गेला, आनंद निघून गेला, कशातही सहभागी होणं तिनं सोडून दिलं. त्या काळची सामाजिक परिस्थितीच अशी होती की विधवा मुलींच्यावर अनेक स्त्रियांच्यावर अनेक बंधनं होती.
अशा परिस्थितीमध्ये माझी मुलगी स्वतःचं जगणं विसरून गेली, सगळा आनंद तिच्या आयुष्यातून निघून गेलाय. आणि जेव्हा जेव्हा मी तिच्या चेहऱ्याकडे बघतो तेव्हा तेव्हा मला या दुःखाची जाणीव होत राहते की मी तिच्यासाठी काहीच करू शकत नाही. बरेच प्रयत्न मी केले की तिनं आनंदी राहावं, तिनं तिच्या आयुष्याचा आनंद घ्यावा, पण हे कधीच शक्य झालं नाही. आणि एक दिवस अचानक मी जेव्हा तिच्या खोलीच्या बाहेरून जात होतो तर पाहिलं की माझी मुलग मुलगी गाणं म्हणते, चक्क गाणं म्हणते. आणि ते दरवाजा बाहेर थांबले तिचे वडील आणि त्यांनी ऐकलं तर खरंच ती आनंदी आहे आणि गाणं म्हणते. चाळीस वर्षाच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा त्यांनी हा अनुभव घेतला की माझी मुलगी आनंदी आहे आणि गाणं म्हणते. गाणं पूर्ण होऊन दिलं, आत गेले, आपल्या मुलीला आलिंगन दिलं आणि दोघंही मायलेक मोठमोठ्यानं रडू लागले. तेव्हा त्यांनी शांत झाल्यावर आपल्या मुलीला प्रश्न विचारला, इतक्या दिवसात जे मला शक्य झालं नाही ते आज कशामुळे शक्य झालं? त्यावेळेस तिनं गुरुदेव रवींद्रनाथ टागोरांचं पुस्तक उचलून वडिलांच्या हातामध्ये दिलं. घराच्या टेबलावर पडलेलं हे पुस्तक मी वाचलं आणि मला कळालं की मला आयुष्यात नव्यानं जगता येऊ शकतं, आयुष्याचा आनंद नव्याने घेता येऊ शकतो. आणि हा बदल माझ्यामध्ये, एक पुस्तक आणि एक लेखणी एखाद्याचं आयुष्य बदलून टाकते. फक्त जाणीवपूर्वक बघण्याची त्याच्याकडे दृष्टिकोन तुमचा पाहिजे. आणि इतकी ताकद रवींद्रनाथांच्या साहित्यामध्ये होती आणि आहे, फक्त ते आपण वाचलं पाहिजे. निसर्गावर त्यांचं भयंकर प्रेम होतं, भयंकर प्रेम, झाडांच्यावर भयंकर प्रेम. रिकामी जागा होती शांतिनिकेतनची जेव्हा सुरू शांतिनिकेतन जेव्हा सुरू झालं, रिकामी जागा होती, अगदी बंजर. तिथं बरीचशी झाडं त्यांनी लावली. शेवटचा त्यांचा काळ जेव्हा आला आणि मूत्रपिंडाच्या आजारानं ते ग्रस्त झाले, डॉक्टर नेहमी कलकत्त्यावरून यायचे आणि तपासणी करायचे. हळूहळू हळू त्यांची तब्येत खालावत निघालेली होती, काहीच चालत नव्हतं. सगळ्यांनी ओळखलं होतं की आता शेवटचा पर्याय हा फक्त ऑपरेशन आहे, ऑपरेशन केलं तरच गुरुदेव यातून वाचतील. डॉक्टर ही आदरानं त्यांच्याजवळ आले आणि म्हणाले, गुरुदेव आता अनुमती द्या, तुम्हाला कलकत्त्याला न्यावं लागेल. गुरुदेव म्हणाले, कशासाठी? तुम्ही इथं इलाज नाही का करू शकत? तिथं जे करतात तेच इथं करा. डॉक्टर म्हणाले, नाही नाही, तो इलाज इथं होऊ शकत नाही. कलकत्त्यात चांगली हॉस्पिटल आहेत, चांगली साधनं आहेत, तुम्ही लगेच बरे होऊ शकाल अशी आशा आम्हाला आहे. थोडा वेळ शांत बसले, दीर्घ श्वास घेतला आणि त्यांनी प्रश्न विचारला डॉक्टरांना, मी यातून पूर्ण बरा होऊ शकतो याची खात्री तुम्ही देऊ शकता का? डॉक्टर शांत राहिले, म्हटले आम्ही पूर्ण प्रयत्न करणार, पण सर्व काही हे परमात्म्याच्या हातात आहे. शांत राहिले आणि त्यांनी डॉक्टरांना उत्तर दिलं, सगळं जर परमात्म्याच्या हातात असेल तर माझं जेवढं आयुष्य आहे तेवढं मला जगू द्या. कलकत्त्यात जरी गेलं तरी माझं मरण चुकणार नाही आणि जरी मी इथं शांतिनिकेतनमध्ये राहिलो तरीही माझं मरण कुणीही चुकवू शकणार नाही.
घरातले ऐकायला तयार नाहीत. प्रेम असतं आपल्या व्यक्तीवर आपलं, बरोबर आहे का? ती व्यक्ती वाचली पाहिजे, चांगली झाली पाहिजे. डॉक्टरांचं प्रेम होतं. सगळी लोकं आजूबाजूची म्हणत होती नाही नाही गुरुदेव, आपण एक शेवटचा पर्याय म्हणून ऑपरेशन करूया. जायच्या आधी ते पूर्ण शांतिनिकेतनमधून फिरले. आपली चित्र आपण जे उभा केले त्या भिंतींना स्पर्श केला. बागेत गेले, डोळ्यांना त्रास होत होता, बघू शकत नव्हते ते, चालणं शक्य नव्हतं इतकंसं त्यांना. त्याच्या आधी चार दिवस ते बागेत गेले, झाडांना हात लावला आणि त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं आणि त्यांनी झाडांना स्पर्श करत असे म्हटले की परत कधी मी तुम्हाला भेटायला येऊ शकेन हे मी सांगू शकत नाही. आणि खूप पूर्वी त्यांनी एक ओळी कवितेच्या जेव्हा झाडं लावली तेव्हा ते कविता लिहून ठेवली होती गुरुदेवांनी की जेव्हा मी या जगात नसेन, जेव्हा मी या जगात नसेन तेव्हा हा वृक्ष तुमच्या जीवनातील वसंत फुलवेल. जेव्हा मी या जगात नसेल तेव्हा हा वृक्ष तुमच्या आयुष्यातील वसंत फुलवत राहील आणि येणा जाणाऱ्याला सांगेल की एका वेड्या कवीने या पृथ्वीवर प्रेम केले, एका वेड्या कवीने या पृथ्वीवर प्रेम केले. आणि त्यांच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी गळायला लागलं की या झाडांना जसं माणसांना मी भेटू शकेन का नाही मला माहीत नाही ऑपरेशन नंतर, आणि या झाडांनाही मी परत स्पर्श करू शकणार नाही. इतकं वेडं प्रेम त्यांनी या निसर्गावर केलं. चांगले निसर्गप्रेमी, शिक्षण तज्ज्ञ अशी त्यांची ओळख होती. साहित्यिक तर होतेच, पण ही ओळख सुद्धा होती. ऑपरेशन झालं. ऑपरेशन नंतर डॉक्टर म्हटले की गुरुदेवांचं शुद्धीवर येणं खूप गरजेचं आहे. एक दिवसाचा वेळ गेला. सगळं कलकत्ता, सगळा बंगाल त्यांच्यासाठी प्रार्थना करत होता की गुरुदेव शुद्धीवर आले पाहिजेत. पण दोन दिवस उलटले आणि गुरुदेव शुद्धीवर आले नाही. मग त्यांच्या राहत्या घरी त्यांना आणण्यात आलं. सगळा कलकत्ता लोटला होता त्यांना बघण्यासाठी. सगळ्यांना कळत होतं की आता गुरुदेव यातून बाहेर येणार नाहीत, तरीही कोण कोणाशीही बोलत नव्हतं. आणि हा सूर्य मध्यावर आला आणि पृथ्वीवरच्या या सूर्यानं या पृथ्वीचा निरोप घेतला. गुरुदेवांना मी विनम्र अभिवादन करते आणि माझं मनोगत या ठिकाणी संपवते. धन्यवाद.